नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने चटपटीत मिरचीचे lonche कसे करायचे ते पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये खूप छान हिरव्या मिरच्या मिळत आहे. हे मिरचीचे lonche चवीला खूपच छान लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. हे मिरचीचं लोणचं 15 ते 20 मिनिटात तयार होणार आहे. यामध्ये मी मसाल्याचे वजनामध्ये आणि चमच्यामध्ये दोन्ही अचूक प्रमाण सांगितलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लोणच्यासाठी कोणती mirchi घ्यावी, तसेच lonche खराब होऊ नये, वर्षभर टिकावे यासाठी छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. यासाठी रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मिरचीचे इन्स्टंट lonche कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारे साहित्य, हिरवी mirchi इथे पाव किलो घेतलेली आहे, 25 ग्राम मोहरीची डाळ, 25 ग्राम बडीशेप, 25 ग्राम मोहरी, 200 ग्राम शेंगदाणा तेल, 50 ग्राम मीठ, 15 ग्राम जिरे, पाव चमचा मेथी दाणा, 1 चमचा हळद, हिंग आणि 2 निंबू. मोहरी, मोहरीची डाळ आणि बडीशेप वजनाने ना 25 ग्राम घेतलेला आहे आणि चमच्यानी ना, हा बघा हा चमचा आहे आपला घरातला, या चमच्यानी 3 चमचे घेतलेले आहे हे, आणि जिरे 2 चमचे आहे आणि या चमच्यानी पाव चमचा मेथी दाणा घेतलेला आहे.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
इथे मी पाव किलो mirchi घेतली आहे. mirchi घेताना ना नेहमी ताजी mirchi घ्या. ताजी mirchi कशी ओळखायची, हे देठ आहे ना त्याचं चांगलं हिरवं असलं पाहिजे. आणि mirchi हे आधी धुवून घ्या तुम्ही आणि नंतरच आपल्याला कट करायची आहे. आधी कट करून नंतर धुतली ना तर मग त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं आणि मग आपलं लोणचं खराब होऊ शकतं. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि मिरच्यांमध्ये अशी अर्धवट तुटलेली पण mirchi येते बघा, तर अशी mirchi अजिबात घ्यायची नाही आहे, कारण ही धुतली ना मग आतमध्ये आपण धुताना पाणी जाऊ शकतं आणि त्याच्याने पण आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर अशी mirchi अजिबात घ्यायची नाही. mirchi ही धुवून वाळवून घ्यायची पंख्याखाली चांगली एखादा तासभर आणि नंतरच मग हिची अशी आपण देठ काढूया. पूर्ण मिरचीचे ना असे व्यवस्थित देठ काढून घ्या तुम्ही. पूर्ण मिरचीचे देठ काढून झालेले आहे. आपण आता मिरच्या कट करून घेऊया. या मिरच्या मी आता कट करून घेणार आहे. यासाठी मी भाज्या कापायची कात्री आहे बघा, याला व्हेजिटेबल कटर म्हणतात, याच्याने मी कापून घेणार आहे. तुम्ही चाकूनी पण कापलं तरी चालेल. mirchi कापताना ना ही तिरपी कापा तुम्ही अशी, हे बघा असे तिरपे तुकडे करा, दिसायला पण छान दिसतं आणि ना लोणचं ना मुरतं पण चांगलं. पूर्ण ना असे सगळं कात्रीने मी कापून घेते. तुमच्याकडे जर कात्री नसेल तर चाकूनी कापलं तरी चालेल.
लोणचं करताना ना तुम्ही एकच लक्ष घ्यायचं की अजिबात पाण्याचा कुठेच तुम्हाला ना हात नाही लावता येणार याला. जरा पण पाण्याचा स्पर्श झाला कसं तर मग लोणचं खराब होऊ शकतं. ही काळजी कोणतंही लोणचं असेल ना तर त्याला घ्यावंच लागते. काळजी घेतली ना तर वर्षभर हे लोणचं टिकतं, अजिबात खराब होत नाही. खूप छान लागतं चवीला पण हे लोणचं. आमच्या घरात खूप आवडतं लोणचं हे. मी नेहमीच बनवते या पद्धतीने लोणचं. बरणीतनं काढताना पण लोणचं चमचा जो आहे ना तो पण चमचा व्यवस्थित पुसून घ्या तुम्ही. ओलसर चमचा घातला तरी मग लोणचं आपलं खराब होऊ शकतं. त्या मिरच्या आहे ना एका बाउलमध्ये मी काढून घेते. यातच आपल्याला लोणचं बनवायचं आहे. सर्वात आधी आता आपण मसाला भाजून घेऊया लोणच्यासाठी. यामध्ये मी बडीशेप, मोहरी, जिरे आणि मेथीदाणा हे अगदी मंद गॅसवर ना 1-2 मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे. गरम करायचं आहे आपल्याला, हे जाळायचं नाही आहे. 2 मिनटं आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचं आहे. सतत हलवा बारीक गॅसवर. हे 2 मिनिट बारीक गॅसवर नुसतं मी भाजून घेतलेलं आहे बघा. एका डिशमध्ये काढून घेते आता. याच कढईमध्ये मोहरीची डाळ आहे ना नुसती मी गरम करून घेते. थोडीशी ओलसर असेल तर तिचा ओलसरपणा निघून जाईल. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे अशा वस्तू भाजून घेणं गरजेचं आहे लोणचं करताना. हे तसंच टाकलं तर मग लोणचं आपलं खराब होऊ शकतं. हे डाळ पण ना चांगली गरम झाली आहे बघा आता व्यवस्थित. हे पण एका डिशमध्ये काढून घेते. याच पॅनमध्ये ना मीठ पण थोडंसं गरम करून घेते. गॅस बंद करते मी इथं. मीठ पण थोडंसं ओलसर असेल ना तर त्यातलं पण पाणी निघून जाईल व्यवस्थित. गॅस बंद केलेला आहे मी. तुम्ही मीठ जर नवीन पॅकेट फोडलं ना तर नाही भाजलं तरी चालेल, पण आधीचं पॅकेट फोडलं असेल आणि असं त्यातलंच मीठ घेत असाल तर मग हे जरूर असं गरम कढईमध्ये भाजून घ्या तुम्ही. हे पण मीठ ना एका डिशमध्ये काढून घेते मी. एका भांड्यामध्ये तेल गरम करायला टाकते मी.
तेल आहे ना चांगलं धूर येईपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि ते मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. शेंगदाण्याच्या तेलने ना मिरचीच्या किंवा कोणत्याही लोणच्याला ना चव खूप छान लागते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, धूर येतोय बघा. आता गॅस बंद करते मी आणि हे तेल आहे ना पूर्ण गार करून घेऊया. तेल आहे ना आपलं थोडंसं कोमट आहे आता, त्याच्यातच मी आता ना लाल तिखट थोडंसं घालून घेते. ही माझी हिरवी मिरची आहे ना, हे तिखट अजिबात नाही आहे म्हणून मी लाल मिरची घातलेली आहे. तुमची जर तिखट असेल ना तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि हिंग पण यात घालून घेते. हे लाल तिखट आहे ना तेलामध्ये आपल्या चांगलं भाजलं जाईल. अजून हे पूर्ण थंडगार नाही झालेलं आहे तेल. मसाला आपला पूर्ण गार झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये ना हा बारीक करून घेऊया. हा मसाला बघा मिक्सरमध्ये मी बारीक केलेला आहे. पूर्ण एकदम बारीक पावडर नाही केलेली आहे, थोडासा जाडसर ठेवलेला आहे बघा. असाच मसाला ना छान लागतो लोणच्यामध्ये. या मिरचीच्या तुकड्यांमध्ये आपण आता मसाला टाकूया. हा वाटलेला मसाला, हा मोहरीची डाळ, हळद, मीठ, हा 2 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे मी. यासाठी लिंबू घेताना चांगले ताजेच लिंबू घ्या तुम्ही, डाग लागलेले लिंबू नका घेऊ तुम्ही, त्याच्याने पण लोणचं खराब होऊ शकतं. हे सर्व मसाले आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व मसाला ना व्यवस्थित मिक्स केलेला आहे बघा. खूप सोपं आहे मिरचीचं लोणचं करणं हे. फक्त हे मसाल्याचे प्रमाण आहे ना व्यवस्थित टाकले ना अगदी परफेक्ट लोणचं बनतं. मी सांगितलेले मसाल्याचे प्रमाण आहे ना अगदी बरोबर आहे ते. खूप छान टेस्ट लागते त्याच्यामुळे लोणच्याची. हे तेल पण आपलं पूर्ण गार झालेलं आहे, ते पण आता टाकून घेते. हे बघा आपलं मस्त मिरचीचं ताजं ताजं लोणचं तयार झालं आहे. एक 2 ते 3 दिवसांनी मिरचीचं लोणचं खायला तयार आहे. लगेच 2 दिवसातच मुरतात ह्या मिरच्या मस्त मसाल्यांमध्ये. खूप छान लागतं चवीला हे लोणचं पण. हे बघा मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे 4 दिवस ना मी या काचेच्या बाउलमध्येच मुरवायला ठेवलेलं होतं. आता छान मुरलेलं आहे, मिरची आहे ना छान मऊ झालेली आहे. हे लोणचं आहे ना आता काचेच्या भरणीमध्ये भरून घेऊया. ही भरणी आहे ना व्यवस्थित धुवून 1 तासभर उन्हात व्यवस्थित वाळवून घ्या. आपलं हे लोणचं आहे ना वर्षभर टिकेल, खराब होणार नाही त्यामुळे. हे बघा मस्त चटपटीत मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही वरण भाताबरोबर, पुरीबरोबर, पराठ्यांबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतात. खूप छान लागतं चवीला.
यामध्ये मी पोपटी मिरच्या लोणच्यासाठी घेतलेल्या आहे. जर तुम्हाला लोणचं थोडं तिखट बनवायचं असेल तर तुम्ही अर्ध्या पोपटी किंवा अर्ध्या हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. मी इथे पाव किलोचे प्रमाण सांगितलेले आहे. जर तुम्हाला अर्धा किलो मिरचीचं लोणचं बनवायचं असेल तर सर्व साहित्य दुप्पट घ्या आणि 1 किलोच्या प्रमाणात बनवायचं असेल तर सर्व साहित्य चौपट प्रमाणात घ्या. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा तरी लोणचं नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.